नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते कोर्टात गेलेले आहेत. आजच होणार आहे फैसला. पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी दुसऱ्या बेंचकडे अपील केलेलं आहे. आज गुणरत्न सदावर्ते दुपारी फैसला येईल असं सांगतायत. बघूयात काय म्हणणं आहे गुणरत्न सदावर्ते यांचं.
जे काल माननीय न्यायमूर्ती <coughs> डेरे मॅडम यांनी ऐकण्यास त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपाच्या कारणाने, म्हणजे पुन्हा सांगायची गरज नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, सुप्रियाताई, जे काही गोष्टी आहेत, परंतु आज आम्ही दुसऱ्या बेंचकडे विनंती केली, कारणांची मीमांसा सांगितली आणि आज माननीय न्यायालयाने 2:30 वाजता ही सुनावणी जरांगे एंट्री इन मुंबईच्या संदर्भानं आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या आंदोलनाच्या संदर्भानं आज 2:30 वाजता ही सुनावणी ठेवण्यात आली आहे. सगळ्यांना माहिती आहे पुण्यात आज काय झालंय, आज पिंपरी चिंचवडमध्ये काय होतंय, आज आपण बघून घ्या, 30-30 40-30 किलोमीटरच्या रांगा आहेत, आज ॲम्ब्युलन्स किती तास उभे आहेत हे पाहून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मुंबईला श्वास घ्यायला फक्त 1 कोटी लोक येऊ शकतात आणि दररोज जात असतात, परंतु 3-3 कोटी लोक आणून वेठीस धरणे, मंत्र्यांचे बंगल्यांच्या संदर्भानं बोलणे आणि आंदोलनं कशा स्वरूपाची, म्हणे खजूर खायचे, दूध पियायचे आणि सगळ्या गोष्टी तंदुरुस्त, सरकारी डॉक्टरांनी तपासायचं नाही, खाजगी डॉक्टरांनी स्वतःच्या मनमर्जी तपासायचं, हे सगळे जे प्रकारचं थोतांड आंदोलन आहेत, ज्या गोष्टीला मला एक म्हणायचं आहे की राजकारणाखातरच्या आंदोलनाला मला काही महत्त्व वाटत नाही, कोणाचा अपमर्द करायचा नाही, अपमान करायचा नाही, परंतु सामान्यातल्या सामान्य कष्टकरी कुटुंबातल्या मराठा भावांना चुकीच्या मार्गाने नेण्याची जी दिशा आहे ती दिशा कुठेतरी आंदोलक म्हणून गुन्हेगारी स्वरूपातून बाजूला असावी, ह्यासाठीची एक प्रामाणिक मोठा प्रयत्न आहे.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. गुणरत्न सदावर्ते यांचा काल एक बाईट, एक व्हिडिओ आपण प्रसारित केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की त्यांची याचिका ही आज ज्या बेंचकडे देण्यात आलेली आहे त्या बेंचने ती याचिका दुसऱ्या बेंचकडे घेऊन जाण्यासाठी निर्देश दिलेले होते आणि तशा पद्धतीचे निर्देश घेऊन आज गुणरत्न सदावर्ते पुन्हा दुसऱ्या बेंचकडे गेलेले आहेत आणि त्या दुसऱ्या बेंचचा निकाल आज दुपारी 2:30 वाजता येईल असं गुणरत्न सदावर्ते सांगत आहेत. तर याच मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईत येऊ नये, मुंबईत आल्यामुळे कष्टकऱ्यांच्या, घाम गाळणाऱ्यांच्या आणि कामगारांच्या जीवितेस किंवा त्यांच्या उपजीविकेस किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो किंवा ज्या सार्वजनिक सुविधा आहेत, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, अशांना किती याचा फटका बसू शकतो. त्याचबरोबर ट्रॅफिक आणि मुंबईचा पीस, जो शांत मुंबई आहे ती अशांत करण्याचा डाव जरांगेंचा आहे असं गुणरत्न सदावर्ते यांचं या याचिकेमध्ये म्हणणं आहे. आणि ही याचिका आपल्या बेंचकडे न घेण्याचा निर्णय काल ज्या याचिकाकर्ते होते त्यांनी सांगितलेला होता. तीच याचिका आता दुसऱ्या बेंचकडे जाणार आहेत आणि त्या बेंचवरतून आता दुपारी निकाल लागेल असं गुणरत्न सदावर्ते यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, नेमकं काय प्रकरण होतं, थोडक्यात गुणरत्न सदावर्ते यांनी कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी समोर मांडलेल्या होत्या त्याबद्दल थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, आज दुपारी 2:30 वाजता फैसला होणार आहे. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील 20 जानेवारी रोजी मुंबईत आंदोलन करणार आहेत. आंदोलनासाठी ते निघालेले आहेत. आता मुंबईच्या दिशेने ते पोहोचत आहेत. मराठा तरुणांना ट्रॅक्टर्स आणि विविध वाहनांसह मुंबईत दाखल होण्यास सांगितलं जात आहे. मात्र मुंबईमध्ये जरांगे यांनी हे आंदोलन केल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा तसेच वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे जरांगे पाटील यांना हे आंदोलन करण्यापासून रोखण्याचे आदेश देण्यासाठीची मागणीसाठीची फौजदारी स्वरूपाची जनहित याचिका सोमवारी उच्च न्यायालयात सादर करण्यात आलेली होती. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारून ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यामुळे या आंदोलनामुळे, जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे राज्यातील शांततेचं वातावरण कुलुषित होत आहे. शिवाय दोन समाजामध्ये परस्पर विरोधी असंतोष निर्माण होतोय. या सगळ्या परिस्थितीला जबाबदार असलेले जरांगे यांच्यावर शांततेचा भंग करणे, सार्वजनिक हितास धक्का पोहोचवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्याची मागणी या याचिकेत करण्यात आलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील तसेच गुणरत्न सदावर्ते यांच्या मार्फत ही याचिका सादर केली गेलेली होती. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, मात्र मुंबईतील वाहतूक व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाला आमचा विरोध असल्याचं देखील पाटील यांनी या याचिकेत म्हटलेलं होतं. गेल्या 60 ते 70 वर्षात मुंबईत अनेक आंदोलनं झाली. आझाद मैदानामध्ये सातत्याने आंदोलनं करण्याची परंपरा आहे. मात्र मराठा आरक्षणासाठी आझाद मैदान येथे येणाऱ्या हजारो लोकांची व्यवस्था कशी करणार, एवढ्या लोकांना सामावून घेण्याची मैदानाची क्षमता आहे का, असे प्रश्न याचिकाकर्त्यांनी उपस्थित केलेले आहेत. तसेच हे आंदोलन अन्यत्र करण्याचे आदेश देखील देण्याची मागणी केलेली आहे. याचिकेत जरांगे पाटील यांच्यासह राज्य सरकार, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि आझाद मैदान पोलिसांना प्रतिवादी करण्यात आलेला आहे. तर मंडळी, याच पद्धतीची याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी सादर केलेली होती आणि या याचिकेच्या सादरीकरणानंतर न्यायालयाच्या बेंचने, ज्या न्यायालयाकडे ही याचिका देण्यात आलेली होती, त्यांनी त्यांचं वैयक्तिक कारण असल्याचं सांगत आज त्यावरती निर्णय देण्याचं टाळलेलं होतं आणि दुसऱ्या बेंचकडे तुम्ही ही याचिका घेऊन जावी असं गुणरत्न सदावर्ते यांना निर्देश करण्यात आलेले होते आणि त्या निर्देशाच्या अनुसरून गुणरत्न सदावर्ते यांनी आज आपली याचिका ही दुसऱ्या बेंचकडे सादर केलेली आहे. आणि या दुसऱ्या बेंचने आता अशी माहिती गुणरत्न सदावर्ते यांच्याकडनं येते की या दुसऱ्या बेंचने आता आज दुपारी 2:30 वाजता या याचिकेवरती सुनवाई होण्यास सुरुवात होणार असं सांगितलं गेलेलं आहे. तर नेमकं या याचिकेमध्ये सुनवाई जर का झाली आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुंबईमध्ये नाकारण्यात आलं, मुंबईमध्ये मुंबईची वाहतूक व्यवस्था आणि इतर गोष्टींचा जो समावेश करण्यात आलेला आहे त्या समावेशाचा अंतर्भाव जर का या याचिकेमधनं घेण्यात आला आणि त्यानुसार जर का न्यायालयाने तसे निर्देश दिले, तसे आदेश दिले तर निश्चितच आंदोलनावरती याचा परिणाम हा जाणवू शकतो आणि मराठा आंदोलक जे मुंबईच्या दिशेने आता निघालेले आहेत ते मुंबईच्या वेशीपर्यंत आज संध्याकाळी पोहोचणार आहेत. लोणावळ्यामध्ये ते आजचा मुक्काम आंदोलकांचा असणार आहे आणि लोणावळ्यापासून वाशीपर्यंत तसेच आझाद मैदानावर 26 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांचं नियोजित आंदोलन आहे, उपोषण आहे आणि या उपोषण स्थळाला जाण्यासाठी लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा संपूर्ण महाराष्ट्रातून आझाद मैदान मुंबई येथे दाखल होणार आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेली याचिका ही दुसऱ्या बेंचने स्वीकारलेली आहे आणि 2:30 वाजता त्याचा निकाल येईल असं देखील गुणरत्न सदावर्ते सांगतायत. तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मंडळी. या सगळ्या पार्श्वभूमीवर निकाल काय येतो, गुणरत्न सदावर्ते यांच्या बाजूने निकाल येतो का की मनोज जरांगे पाटील यांच्या आणि मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाजूने हा निकाल येतो, हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दुपारच्या नंतर या गोष्टीबद्दलची अपडेट आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही सर्व मराठा समाजापर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.